T V BULANDSENA news network, रोखठोक Marathi number one channel. T V BULANDSENA news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. चार जून दोन हजार चोवीसच्या दरम्यान आज सकाळी आठ वाजता देशभरातील पाचशे बेचाळीस मतदारसंघामध्ये देशातील निकाल, लोकसभेचा निकाल, भारतातील संपूर्ण महत्त्वाचा निकाल सुरू झाला असून पाचशे बेचाळीस मतदारसंघामध्ये निकालपत्र वाचन सुरू झालं असून कोण हारणार कोण जिंकणार अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये सुरू झाली असून महाराष्ट्रामधील उद्धव ठाकरे यांच्या गटाला बारा ते तेरा सीटवरती आघाडी असल्याचं चित्र आहे. तर देशातील वाराणसी मतदारसंघामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी सकाळी दोनशे त्रेपन्न नंतर पाच हजार मताने आघाडीवर होते. आता मात्र त्या त्या ठिकाणी पिछाडीवर आहे. सकाळी अजित पवार यांच्या सु पत्नी सुमित्रा पवार या बारामतीतून आघाडीवर होत्या, नंतर त्या पिछाडीवर आहेत आणि आता सुप्रिया सुळे पुढे गेलेत. विशेष करून.
T V BULANDSENA news network, रोखठोक मराठी नंबर वन चॅनल.